हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Pranjal Vaahini. आणि आजपासून दोन दिवस आम्ही चाललो आहेत लोणावळ्याला, कारण ऋतू दिदी म्हणजे माझ्या कझिनचं, मावशीच्या मुलीचं लग्न आहे आणि ते एक डेस्टिनेशन वेडिंग आहे लोणावळ्याला. तर आम्ही आजपासून चाललो आहे. सकाळ झाले, काल रात्री आम्ही मेहंदी काढलेली. आजची तारीख आहे ट्वेंटी सेकंड नोव्हेंबर, फ्रायडे. पण पण लावून झालेले, सगळं झालेलं आहे, तयारी झालेली आहे. खूप बॅग्स आहेत, अर्धे बॅग्स पप्पांनी खाली घेऊन गेलेले आहेत. आम्ही चाललो आहे कॅबने. तर तुम्हाला आता मी सगळं दाखवणार आहे. आपल्याकडे हळदी आहे, संगीत आहे, दुसऱ्या दिवशी लग्न, रिसेप्शन सगळं आहे. आम्ही डान्स बसवलेले आहेत, तर तुम्ही ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. पण जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
माझा काळा स्वेटर आणला,
हो.
अय्या माझा राहिला शेवटी.
नाही आणला.
बारका होतो तो.
हो, सगळ्यांचं सगळं घेतलेलं आहे, don't worry.
मग मला दे आता घालायला, थंडी लागते.
हां, सात दहा झालेले आहेत आणि आम्ही निघालोय आता. पोचायचंय दहा वाजता. सगळीकडे धुकं आहे.
सगळ्या आणल्या ना बॅगा वरनं.
घेते मम्मी, असं असं करू नका.
प्रांजल बघ काय राहिले काय
नाही जवळ घेऊ जवळ.
नाही तर मागे पण फिरवायला लागली गाडी.
थांब, तिकडे मस्त होतं.
बाई बॅगा घेतल्या.
ए मी काय बोलतो ऐकला काय?
अरे तू हो ऐकलं, घेतल्या सगळ्या बॅगा.
काय घेतलं?
मागे पण गोलाडवरनं फिरवायला लागली गाडी.
कुठे, कधी?
मग विचार काय राहिला होता का?
काय राहिलं तर नथ राहिली ती.
हा
आप- माझ्या एंगेजमेंटला,
नाही तुझ्या नाही,
मग प्रांजलने नथ
लग्नाला?
सा विचारलं साखरपुड्याला.
हा, ऋतू दीदीच्या साखरपुड्याला.
काय ग राहिलं तर नथ नाही, नथ कशाला घेऊ तेव्हा आम्ही काय राहिलं होतं ग?
मग नथ घेतल्यात ना सगळा? नथ नाही काय, बॅग काहीतरी राहिली होती अख्खी,
काय
बॅगच राहिली होती,
काय ठेवलेलंस?
आठवत नाही ग मला.
आता काय तनू आहे आपल्यासोबत, तनूने सगळं घेतलं असेल.
काय ग ते आपण तनू होती.
मग बॅग कशी काय राहिली?
नाही बॅग नाही, काहीतरी हार का काय काहीतरी राहिलं.
बॅगच राहिली होती म्हणून तर आलो आपण ना पुरी.
काय
मी तीन बॅग आणल्या खाली
हा, आता झोपून जा सगळे. दोन तास आहेत आपल्याला, दोन अडीच तास लागतील.
ना. असं रेल्वेच्या वरून उड्डाण पूल होतोय.
अच्छा, नाही आम्ही इथून आली आहे. नेहमी ते आता ट्रॅफिक जाम वगैरे सगळं होत असतं.
बा
आता ट्रेन आली की आपल्याला थांबायला नको. कधी होईल काय माहिती,
हा,
किती वर्ष आता
नाही होईल या वर्षी,
काय कधीपासून चाललंय कन्स्ट्रक्शन?
नाही ते काय.
आणि त्यामुळे एवढी धूळ, एवढी धूळ आणि एवढं हे असतं.
पण काम फास्ट आहे, फास्ट आहे काम.
रोह्याचा रेल्वे ट्रॅक.
खराब आहेत रस्ते कसे.
होळीत बसलंय.
<laughs> डुलट डुलवट सगळं धुकं धुकं झालंय, काही दिसत नाहीये.
हा दोन्ही अशा हातात होते, बघितलंस?
कसा करतोय? आ-
बघू दे साईडला लावा. आहे काय बुवा? इथे किती काय?
होय.
हो बुवा, हरिओम. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कोण कोण आहे? कोण कोण आहे? लग्नाला चाललोय हो. हा, आणखीन कोण कोण आहे?
हो ना. नाश्ता
नरडे बुवा आहेत ना?
हे नाश्ता
गाडीत आहेत काय? चला जाऊ द्या हळूहळू, हळूहळू जाऊ द्या. नमस्कार. रामकृष्ण हरी,
हे गाव कोणतं आहे पण?
कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा,
गाव कोणतं आहे? इकडे कुठे आले रोह्याचे?
ते चालले आळंदीला, रोह्यावरून
चालत ते आळंदीला.
ओ,
आळंदीला पायी वारी.
मग
मग हे गाव कुठं आहे आता?
हे शेंबडी याला
शेमडी. <laughs> शेमडी. आपण कुठपर्यंत आलो ते तर?
खोपोलीच्या अलीकडे आहोत.
खोपोलीच्या अलीकडे. अच्छा ठीक आहे, तेच विचारते.
इथून जातील ते आतमध्ये.
हा, ते ते
कुठे?
इकडून असे नाही, इथून मधून जातील डायरेक्ट लोणावळ्याला.
मधून जातील, बाकीचे पुढे गेलेत बोलते.
नाही नाही, इकडे.
हा, ते बोलले बाकीचे बुवा कुठे आहेत बोलते, पुढे गेले. मम्मी तू ओळखलंच नाही ना? ते कदम बुवा आपल्याकडे झाडं न्यायला आले तिथे.
नाही ओळखलं. अच्छा, हा हा, चिकूची झाडं, चिकूची झाडं नेली ते ना, तेच ताई मला हात केला मला त्यांनी.
कसली चिकूची झाडं ग?
अगं ती मी बिया नाही का लावल्या होत्या, त्याची झाली ती झाडं, ती ह्यांना दिली.
अच्छा हा, ते रोपटं झालेलं, मग आपल्याकडे ठेवायला जागा नव्हती.
पाच पाच सहा होती ना, पाच सहा होती चिकूची झाडं.
आणि लिंबाची?
आणि लिंबाची द्यायचंय ग त्यांना, ते नेत होते पण त्यांना उचलतच नव्हती ती कुंडी, त्यांना न्यायची होती लिंबाची पण. ते एकटेच आलेले.
पण ते ब- खूप टाइम झाला ना त्यांना तस होऊन जा.
लिंबाच्या झाडाला काटे जाम आहेत.
एकटेच आलेले ना, त्यांना उचलतच नव्हती ती कुंडी.
थांब थांब.
देव न्हावे. आम्ही आलोय स्पेशल वडा खायला.
स्पेशल वडा तावडे.
हा, हे म्हणतायत की इकडे अजय अतुल पण वडापाव खाऊन गेले.
सगळे फोटो आहेत बघ.
ते तिथे पोट
अच्छा, फोटो आहेत, चल बघूया मग.
बोलवा बाप्पा.
तुम्ही घ्यायला लागते ना, घेऊन
होय, त्यांना बोलवा. आहेत ते गाडी.
काढलेली आहे काय? पाच वडापाव घ्या, भजी घ्या.
सिंगल पाहिजेत का पाच वडापाव? पाच.
काय ते कुठे गेलेले आहे?
ते काय तिथे उभे आहेत.
नाही, हो तेव्हा तिकडेच.
कांदा भजी पण सांगितले ते.
घ्या. नाही पाहिजे तर काय भजी का सांग.
गरम गरम भजी पण मस्त आहे ना.
चहा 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 घ्यायचा.
ठीक आहे तुम्हाला.
हे काय आहे? चटणी.
आपण आलो होतो इथे बऱ्याच वर्षांपूर्वी, पण तेव्हा असं काय नव्हतं त्यावेळेला.
हम्म अर्धा अर्धा खाऊया.
तेव्हा अजय अतुल येऊन नव्हते गेले
हा, एवढा नाही होत.
हो, तेव्हा साधंच होतं.
तेव्हा. हे म्हणतात बाकडा बकरे होता ना फक्त.
मी मी सिंगलच घेतला होता.
साधंच होतं.
असू दे, इथे मला इथून व्ह्यू देत मिळत होता ना म्हणून. पण वडापाव ना असंच असा फुल तडका बिडका नीट बसला पाहिजे तर मला आवडतो, नाहीतर मग तसं माझा वडापाव फेवरेट आहे ना.
मस्त आहे भजी तर काय भारी आहे वड्यापेक्षा.
चुरचुरीत. सेल्फ सर्व्हिसच्या नावावर पप्पा पप्पा एकटेच जात आहे.
हा?
सेल्फ सर्व्हिस आहे पण पप्पा एकटेच जातात.
ड्रायव्हर पण आपल्यासारखे खवय्ये आहेत.
चहा बघ तू, एकदम हा आल्याचा चहा एकदम मस्त. आता आपण इथेच येणार. आणि पप्पा तर एकदा पप्पांना असं कुठली चांगलं हॉटेल किंवा चांगलं गोष्ट मिळालं.
भारी चहा होता. एक किती वर्षांनी असा चहा मिळाला मला हॉटेलमध्ये, नाही तर असा चहा नाही मिळत. भजी सारखा आवडत नाही.
इकडे आपल्याला रोहाला फिरायला
हा, तो मध्ये बाहेर पडायला एक रोड आहे मध्ये.
तो कुठून तरी त्या ह्याच्यातून काढली त्यांनी गाडी
होता ते एक रोड आहे
आणि ते खास खळगे.
तो पुन्हा मुंबई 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 एक्झिट आहे तो आपला. एक्झिट नाही, सॉरी, एंट्री आहे.
माझं ऑपरेशन झालं तेव्हा ना, बापरे, तेव्हा ते बेकार होतंय.
हो, तेव्हा ना त्यांनी आपल्याला त्याला सगळे सगळा माहिती होता, पण तो म्हणते कुछ कुछ दिखताय नाही, दिखताय नाही.
काय माहितीच नाही बोलते मला.
हा,
आता तो त्यांनी काय केलं असेल, त्यांनी काय केलं असेल, तो मागची जी कंपनी आहे ना
चकवा लागला काय?
हा.
तिथून मधून आतमध्ये उतरवली असेल त्यांनी, तिथून तो मधला रोड खराब आहे.
हा, आपण नाही का दीदी गेलेलो त्या मधल्या रोडवर?
आणि मातीचा रोड होता नाही काय होतो,
हा बरोबर.
मातीचा रोड होता असा मातीचा.
आणि काय एकदम खेडेगावातला असा मातीचा रोड, काय माहिती कुठून नेली आम्हाला.
मातीचा रोड होता आणि रात्रीचा काही दिसत नाही, समजे नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही ते डायरेक्ट ते आपण अं, ती कंपनी आहे ना, आता नाश्ता केला ना,
हा. हा.
म्हणजे एम एच केच्या पुढचा जो गाव आहे सांगड्या असं काहीतरी गाव आहे तो, तिथून तुम्ही बाहेर पडलेत.
हा. आणि तो तिथं अं, आपला ह्याचा सीएनजीचा महा महावितरण काय.
हा बरोबर,
महागॅस. अरे दीदी, आपण नाही का गेलेलो त्या दिवशी?
तेच बरोबर आहे.
हो,
तुम्ही पण
ते त्यामुळे
बाईक
त्यातूनच गेले. शी, तुम्ही तर काय पागलच आहात.
इथं तेवढ्या बाहेर पडेपर्यंत तुम्ही इकडून बाहेर पडून तिकडे गेला असता.
अगं नाही.
बाईकचा रोड, ते हायवेला
हा.
मग
काहीतरी चालत नाही, बाईक नसतात ना असं काहीतरी. मग
नाही, ते नाही बोलत आहे. आपल्याला मुंबईवरून आली ना मी हैदराबादवरून, तेव्हा नाही का आपल्या तो मुलगा माणूस घेऊन गेला महागॅस शोधत शोधत.
ही बघ दिंडी इकडे आली. का ही वेगळी आहे दिंडी?
नाही, ही नाही त्यांची.
अच्छा, तो ओ तो
हे ही वेगळी दिंडी आहे. ही बघ दिंडी, ही वेगळी आहे दिंडी.
नाही नाही, ही वेगळी आहे. ही रॉची नाही.
हा,
जिथे जिथे
जिते.
जितेची आहे, जिते. होय बघ कसे ना ते पे बी लावलेत बघ.
कार्तिकी एकादशी की काय? नाही, कार्तिकी
नाही,
कार्तिकी झाली
एकादशी.
कार्तिकी झाली, ही
एकादशी.
कार्तिकी झाली.
पंढरपूरची यात्रा होती नंतर, आता मध्ये झाली ना एकादशी झाली
हा.
एकादशी झाली आता ना कार्तिकी.
ते आता इथे
कार्तिक गेला महाबळेश्वर.
मागच्या सोमवारी नाही झाली.
हा कुठला महिना आहे? मराठी महिना कुठला आहे?
कार्तिकच आहे ना हा महिना?
नाही कार्तिक,
कार्तिक झाला, दिवाळीत कार्तिक
संपला काय?
आता मार्गशीर्ष येईल ना, त्याच्या आधी काय येतं?
असतो.
आषाढ आहे जरा.
आषाढ.
आषाढ. आषाढ आ
आषाढ नाही,
आता काय?
आषाढ तर ऑगस्ट मध्ये येतं.
आषाढ गेला ह्याच्यात.
कार्तिक नंतर काय?
अ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष.
आता कार्तिक नंतर काय? कार्तिक.
अश्विन वेगळा, अश्विन नाही.
कार्तिक, कार्तिक असेल.
अश्विन कार्तिक,
कार्तिकच आहे, कार्तिकच आहे तेव्हा.
मला मी आता कार्तिकच महिना आहे ना.
अश्विन कार्तिक मार्गशीर्ष.
ते दागिने बघ केवढे.
आता मार्गशीर्ष कुठला महिना येईल?
पुढला महिना म्हणजे कार्तिकच आहे.
कार्तिकच असेल.
ते मला इथे जायचंय.
<clears throat> मग कार्तिकी एकादशी झाली नाही बुवा.
तिथे मला इथे जायचंय.
चल, पण आता आज बंद आहे ते, आता नंतर येताना जाऊ.
यात्रा आहे रात्री असेल.
हे सगळं.
येताना इथून नाही यायचंय.
हो. तनू प्रांजल हे बघ बाबा
हो.
मम्मा,
कृष्ण बघ, बैल बघ काय मस्त आहेत.
सर्व श्री छत्रपतींचेच आहे.
आपण ही मूर्ती घ्यायची हो शिवाजी महाराजांची.
हो, महाराजांची मूर्ती पकडत बसते. तू तयारीतच राहत जा ना.
हा, घेतला घेतला,
मी काढतो की
काढला काढला.
काढला, तुम्ही पण काढा.
काढतो. प्लेटचे घेतले का चार प्लेटचे?
पाच प्लेटचे घेतले.
किती दिंडी यांची दिंडी
मग एक अ, वडापावचा
ही
कुठली आहे?
एक्स्ट्रा घेतला.
ही कुठली आहे?
अरे नुसत्या दिंड्या भेटतात आपल्याला.
यांचं नावच नाही काय, कुठली आहे ती.
मी बुवाना बोलले पुढल्या वर्षी येईन मी.
या या या.
चालत.
हा मग मग काय झालं काय सतत नाही चालत बा.
जातील जात जा जा
आणि तुम्हाला थकवा आला तर बसू शकता.
जा पुढल्या वर्षी
आणि
रमत जमत जातात.
नक्की.
ना ते असं चालत कळत कळत पण नसेल कधी पोचतोय आपण.
हम्म. सकाळी सहा वाजता निघतात.
मी नाही येऊ शकत, मला नाही उन्हा बिनाचं.
आता ते ऊन झालं का बसतात.
हा, उन्हात नाही चालू शकत.
आणि डान्स करत जाते ते रोहावाले.
हा.
हा,
पण असे कपडे पण घालायला लागतील बाप्पा तुम्हाला.
मम्मीला घेऊन जा.
मग ते काय आरामात घालतील.
मग मला नाही जमणार ग, मला उन्हाचं नाही जमायचं.
ते काय घालायला?
चालू शकते मी आता, पण उन्हाचं नाही जमणार.
आपण
मग काय तुला
पण ते
शिर्डीला जाऊ.
नाचायला नाचायला काय कंपल्सरी नाही, कुठं नाचतायत?
बोलतात ऊन लागला की बंद बसल.
हे बघ,
अरे बा,
मी टेम
हे बघ, वेगवेगळ्या साड्या, पांढऱ्या कुठं साड्या नेसल्या?
अजून एक आलंय.
ए मी टेम्पोत बसले तर चालेल मग?
हो,
हो, टेम्पो.
मग मी ब- येईन टेम्पोत बसून.
सगळ्या कुठं पांढऱ्या साड्या घातल्या?
नाही, हे बघा पुरुष बघा कसं छान वाट- नाही पण घालायचं छान वाटतो तो.
पुरुष फक्त अं,
दिंडीला जायचं तर प्रॉपर.
अ, भूषण दादांनी कसं घातलेलं होतं ते, अ,
मग
हा,
कुठे वारीला गेलेला,
भूषण दादानी घातला होता वारीला गेला त्या.
मग
मस्त वाटत होतं ते.
असे कपडे घेऊन देईन मी पप्पांना, झब्बा धोती.
कशाला आहे आपल्या इकडे गप्पा होती.
धोती पण आहे. नाही, व्हाईट. त्यांना तबल्याची प्रॅक्टिस, जा तबला वाजवायला मला जाम आवडतं.
तू जाम अं, वेळ घेतेस हो.
तुझं जावई वाजवतो तबला.
मग पप्पांना पप्पांना मी कधीपासून सांगते तबल्या वाजवायला जा वरती पियानो वाजवायला बसल्यावर.
आ, घेऊन जाईल आणि व- धूळकाट पडेल तिथे पण.
नाहीतर काय,
त्यापेक्षा ये सॅटर्डे संडे.
आपण दोघे वाजवू, मला पण वाजवायला दे.
ह्यांची आता स्टार्ट झाले वाटतं.
इथलीच आहेत वाटतंय ते.
इथलीच आहे ही खालापूरची.
माझ्या मांडीवर बसलीस.
हा, मला मस्त बघायला मिळते ग.
मग ते अये हे पाणी.
अच्छा, मग हेच पाण्यामुळे मी.
अच्छा. नाही नाही, हे आत्ता सांडलं,
बघू दे मला दे
अरे यार, भिजली मी.
आत्ता हिने केलं. शिर्डीला आपण इथून गेलो
ट्रकवाला हळूहळू हळू चालला होता आणि मला हळू घेता येत मला हळू घेता येत नाही. माझे पण वांदे झाले. असं तो उंच चढाव आहे ना तर
पुढे पुढे.
हे काय
पुढे आहे उंच एकदम.
बरोबर.
तो ट्रकवाला बाजूलाच होत नाही आणि माझे वांदे झाले.
तेच बोलते, शिर्डीला इथून कुठून गेलो होतो.
आणि मग शेवटी हँडब्रेक मारला आणि थांबलो जरा वेळ तिथेच. तो पुढे जाई परत, नाही तर तो मागे यायला.
अरे, माझे इयरफोन
बघ खाली बिली पडले
मोठ पोरा ऐकत नाही तो.
असं चढणीवर येणार आहात तुम्ही चालायला पायी?
जाते.
ठीक आहे, ऑल the best. म्हातारे पण जातात.
नाही झालं
बाप रे, आज आपल्याला काय भेटतंय सगळं नुसतं सगळं बघायला.
त्याची गाडी
सगळे एकदम निघतात.
देवळासारखी.
पण हे लोक लवकर पोचतील त्यांच्या ना.
पकड जरा मा.
काय केलंस तरी काय?
तुम्ही लवकर निघतो का?
ओ वाव,
तिथे हॉटेलला नाही ना टाकून आलीस?
बाय.
हॉटेल
इयरफोन्स गेले तिचे.
हा.
इयरफोन्स. मम्मी मला मध्ये बसलेली तर चांगलं चांगला दिसत होता मध्ये बसलेली तर.
अशी घे, अशी घे, अशी घे. मग आता मी बसू पण नाही शकत, इथं ओलं झालंय ते सुकल्याशिवाय.
हा, मिळाले.
खिशात ठेवलेलेस ना?
खिशात ठेवलेले स्वतःच आणि शोधते सगळीकडे उगाचच.
एसटीने येणार.
पुन्हा जर गाडी आली तर मी काय करू असं बोलत आहे.
सांग मला.
नवीन शिकत होतो.
हा, मग मला पण मी तुला तेच बोलणार होतो, तनू, प्रांजल, तुझे मामाचे सर्वांचे कपडे बॅगेत कसे काय तुम्ही गाडी
हे बघा कसे अडकले.
मग पाच सहा बॅग आहेत आमच्या, पाच सहा.
घेत हा.
मग एकेकाचे कपडे किती, आठ आठ जोडी एकेकाचे कपडे.
हा.
मग मग शेवटी गाडी करून आलो मग.
मग शेवटी आम्ही केली, बसचं तिकीट कॅन्सल केलं.
हं.
आणि तनू निघाली तिकडनं?
तनू तर इथेच आहे.
तनु ही बा इकडे आमच्या.
मग तू काय बोलली, तनू डायरेक्ट पुण्यावर नाही?
नाही.
नाही नाही, तनू डायरेक्ट पुण्यावरून पहिले पहिले येणार होती, पण काल बोलले ना मी, आले इकडे, आम्ही चौघ आहोत.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, तनू इकडे आली, डान्सची प्रॅक्टिस वगैरे करायची होती ना, मग आली इकडे. आणि परत सगळं घ्यायचं होतं, कपडे वगैरे, तिला काय ज्वेलरी पाहिजे ते सगळं घ्यायचं होतं ना. मग एक दिवस आलीच सुट्टी टाकून मग.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, चालेल.
करा.
नाही नाही, मी तिचा व्हिडिओ मध्ये बघितलंय हा ब्रिज ब्रिज.
कोण कोण बाणाय?
बा बाणाई बाणाई धनगरी जीवनवाली आहे ना, युट्यूब युट्यूबर आहे ती.
अच्छा.
तो शिंगरोबाचा आहे तर शिंगरोबा
ती हाय. हा, शिंगरोबा मंदिराच्या इथे ती थांबली होती आणि
त्यांनीच तर रोड दाखवला ना तो.
हं. शिंगरोबा मंदिरात ती अ, न- पूजा वगैरे करून आली, इथे थांबली, या ब्रिज खाली थांबलेली कधीची. सगळं माहिती आहे मला हा रोड.
माझी मम्मी खूप मोठी यूट्यूब कन्झ्युमर आहे.
हा इकडे कुठे गेला?
चालत चालत बिचारे जातात त्यांच्या गावाला.
हा इकडे रोड कुठे गेला?
हा एक्सप्रेसनच गेला तो पण.
कुठे माहिती आहे? जेजुरीला जातात.
आता हा व्लॉग एवढा मोठा होणार आहे की मला वाटतंय मी आत्ताच हा लाईक ट्रॅव्हलिंगचा म्हणून अपलोड करावा.
बापरे, जामच लागले.
इकडे बघ तमाशा.
का
हे बघ.
डान्स?
मेल्या अचानक नागोबा काय आला अंगात.
<laughs> मला वाटलं कुठे ते म्युझिक लागलं की काय.
आता निघतील ते, निघाले असतील, निघाले असतील.
निघालेत ते, कधीच निघालेत, पण ते आता इथून पार झालेत ते, म्हणजे इथून गेलेत ते.
आता त्यांच्याकडचा चारा संपला ना तर ते आपल्या कोकणात येतात.
आता आठ महिने राहतील आणि परत पावसाच्या ह्याला जातील परत.
आणि मग काय तिथे जाऊन विकतात काय म्हणतात?
मे महिना संपला तर
विकत घेतात ना इथे लोक आपली.
आपल्या इकडे हळदी बिर्डीला लागतात ना बोकडं.
मेंढरच आहेत त्यांच्याकडे जास्त, बोकडं नाही.
मेंढे मेंढी जास्त कापतात.
रस्त्यातून जाता जाता पण त्यांची, अय्या शपथ, माझी बॅग उघडी होती आणि सगळं पडलं.
पडला.
हो.
पडलं. पण उघडी कशी होती? कुठे उघडी?
काय माहिती कशी काय उघडी होती.
आता फोन काढलास तेव्हा.
अय्या, हिने तर बघ बावळट का.
अय्या. <laughs>
आता फोन काढलास तेव्हा.
सगळं सगळं पडलं. पॉकेट पण पडली, पैसे पण पडले.
उघडी कशी काय होती पण माझी बॅग? फोन काढला तेव्हा उघडी होती काय?
सीन आला.
काय मला दिसत नाही यार.
हे उघडू का?
कर ना.
अगं तुझा हातच घेते ना ती.
अरे मग काय, आम्ही आलेलो ना पावसात
ती गेला तर तुम्ही ऐका काय बघतेस?
बाईकने. हो. आणि इकडे तिकडे अं, दीपाली मॅम भेटलेलं ना त्या तनूला, तनूनी पाडली असती मला तिथे दीपाली मॅमच्या एक्साइटमेंट मध्ये.
हा. आरती आहे बघ.
घेतली तुला, घेतली. मगनलाल चिक्की आलं म्हणजे लोणावळा आला जवळ. दिंडी स्पेशल व्लॉग.
स्पेशल.
अरे इथे त्या दिवशी तर एवढा असं बारा वाजता धुकं येत होतं. Let's go. आमचा फोटो तर काढायला ये.
त्या बाजून नको उतरू, या बाजून.
या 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 मॅडम या. तिचं नाव का इकडे या.
या बाई, या बाई, या बाई. लागलाच नाही.
काय आहे इथं दिसते तरी का धोंडे?
अरे मग आम्ही लास्ट टाइम पण तेच बोलत होतो, असं धुकं तर आमच्या रोह्याला पण येतं.
नाही नाही, पावसात क्लिअर असते तिथे.
नाही, तुला माहिती आहे का, मी तुला तेच सांगते, आम्ही जेव्हा लोणावळ्याला रेनी सीझन मध्ये आलेलो ना, इथून असं धूर, इथून असं
चिक्की घ्या चिक्की, पप्पा चिक्की घ्या
आपण फोटो काढू.
मिक्स नाही ह्याच्यात.
सत्तर वाली मिक्स आहे.
काय
ही एकच आहे सत्तरला मिक्स. मग ती मगनलालची आहे.
काय काय आहे तुझे? हा, दे मग तू घेऊ.
ती मगनलालची ना वेगळ्या.
मिक्स वाली का?
काय कुठली आहे?
ह्याच्यामध्ये मिक्स नाही आहे.
नाही, मगनलाल मध्ये मिक्स नाही. मोठी आहे पण ही आहे एकशे पस्तीस वाली मिक्स.
काय आहे दाखवा.
घ्या ना, तो डब्बा पण मस्त आहे, मम्मीला डब्बा आवडेल.
उघडून नाही.
पॅक आहे ना ते.
पॅक आहे ना, उघडता कशाला?
किती याचे?
एकशे पस्तीस, one one thirty five.
हा,
One thirty five.
असं नकली नको देऊ, असं
<laughs>
असं का?
ते नुसता घेऊन या.
अरे सत्कार करताय तुझा तो
हे? किती नकली कशाला? हे बघ मगन लाल.
मगनलाल
आता दोघं उभे राहा. धर. ते ऊन येते ना. मागे ना मागे मागे राहत राहा मागे
त्या साईडून.
ह्या साईड. तिकडे बघा, दाखवा असं बोट करून. नेहमीच आहे. दाखव थोडं मागे वा. अरे दिसत नाही चेहरा दिसत. आपला काय चौघांचा फोटो.
सहज येऊ दे असेल पीक वरती कर.
अरे तनुला मिळतील का आपले गॉगल?
हं?
हा मला हवे. माझा ब्राऊन बॅग मध्ये आहे बघ.
काय
धीर नाही हिला, धीर नाही. पेरू पाहिजे का तुला?
पेरू नाही आणले ह्याने, गेलेले आणायला.
नाही नाही, का कापणार कसा धुणार,
मालवणला जाताना कसे सगळे खा खात खात नुसते फोटो आलेत, व्हिडिओ आलेत.
कापणार कसा धुणार कसा?
मी नुसती खातेच पुऱ्या ट्रेन मध्ये.
<laughs>
तर बाय तिथे फोटो काढ आधी. करा ये. लोणावळा लोणावळा चिकी. बस बस चल.
पाच मिनिटात आपण पोहोचणार आहोत हॉटेलला आणि कदाचित हा व्लॉग मी इथेच संपवणार आहे. त्याच्या पुढे काय काय होणार आहे ते नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण बघूया. <laughs> काम चालू खाण्याचं. <laughs> असेच मम्मीचे खाण्याचे व्लॉग बघायला फूड बाय प्रवादाला फॉलो करा. <laughs>